सारस आता टेस्ट करून सांगेल कसं आहे. गरम आहे ना बाबा? कसं आहे मामा? पास झाला. आता इथे एक बटाटा कापलेला आहे.
दीड बटाटा कापले.
दीड नको, एकच इथे दीड कसं होईल. असं 2 बटाटे घेतलेली, त्याच्याशी अर्धा ठेवलंय, 1.5 बटाटा कापलाय, एक टोमॅटो घेतलाय आणि थोडीशी कोथिंबीर. इथे पॅन ठेवलंय आणि पॅनमध्ये टाकले थोडंसं तेल. आता टाकलेला आहे बटाटा. तर बटाटा आपण थोडासा फ्राय करून घेऊया. ठीक आहे, लाल होईपर्यंत आपण आता फ्राय करून घेऊया. तोपर्यंत इथे आपण एक कांदा कापून घेऊया. श्लोक सांग
करपली. हलवते जरा होतील मग.
करपली सारखी ते तुला मी हलवतो ना.
नाही, तो गॅस एवढा फास्ट नाही ना.
कांदा असं उभा कापून अशा सगळ्या पाकळ्या त्याचे सेपरेट करायच्या आहेत. तर बटाटा फ्राय करून झालेला आहे. आता त्यामध्ये आपण टाकूया कांदा. आता यामध्ये आपण एक कांदा टाकलेला आहे. इथं कांदा आपला स्लो गॅसवर ठेवलेला आहे, शिजलेला आहे, जास्त नाही शिजवायचा. आणि तिथं टोमॅटो आणि कोथिंबीरमध्ये टाकलेले आहेत 3 अंडे.
3 अंडी.
आता टाकलेलं आहे चवीनुसार मीठ. आता जो आपण कांदा आणि बटाटा शिजवलेला तो टाकलेला आहे या अंड्यामध्येच. आता पुन्हा पॅनमध्ये थोडासा तेल. तर किती टाइम शिजवायचा?
शिजेपर्यंत.
शिजेपर्यंत शिजवायचा. आता झाकण देऊन शिजवूया.
वा, फ्लिप करायची स्टाईल भारी आहे. आता अंडा आपला एका साईडने शिजलेला आहे, तर त्याला फ्लिप करून दुसऱ्या साईडने शिजवून घ्यायचा.
झालं. कापून घ्यायचा मधून, म्हणजे वाढायला बरोबर होईल, सर्व करायला बरोबर आहे.
सर्व करून दे, वाढून दे.
सेम असंच करायचं.
एवढा बनवलास श्लोक, आता वाढून दे.
थांब, ताटं काढू दे जरा. घामावलं वाटतं.
अरे नाही जे हे आमचा श्लोक मामा, श्लोक मामाने सारससाठी बनवला,
भातच
भाच्यासाठी बनवला ऑमलेट.
अर्धा देस पहिला.
आता झाले आपलं ऑमलेट तयार. कुठलं ऑमलेट
भाकरी बरोबर खाऊ शकतो. नाही का?
अजून?
चपाती बरोबर.
सारसला मामाने स्पेशल बनवलंय स्पॅनिश ऑमलेट. घे, टेस्ट कर ना, सांग कसा आहे. टेस्ट कर वेला
असं झालं तरी सांग चांगला झाला.
सर, खा, टेस्ट कर. हा गरम आहे, थांबा मग,
मग आता तर
गरम आहे ना बाबा. कसं आहे मामा? पास झाला? हे बघ, मामाने मस्त बनवले. Thank you बोल मला.
टाकू.
<laughs>